नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात प्रभावशाली शहरांची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. New York City, USA. New York City हे ग्लोबल फायनान्शियल सेंटर आहे, जिथे वॉल स्ट्रीट, NYSE सारख्या गोष्टी आहेत. हे एक कल्चरल हब म्हणून देखील ओळखले जाते. London, UK. London Stock Exchange हे जगातील सर्वात जुने स्टॉक एक्सचेंज आहे. लंडन हे फायनान्शियल हब म्हणून देखील ओळखले जाते. ब्रिटिश म्युझियम आणि लंडन टॉवर ही येथील प्रसिद्ध ठिकाणे आहेत. Tokyo, जपान. Tokyo हे इकॉनॉमिक पॉवर हाऊस म्हणून देखील ओळखले जाते. ही शहरे तंत्रज्ञान आणि संस्कृतीमध्ये प्रगती करणारी म्हणून ओळखली जातात. पॅरिस, फ्रान्स. पॅरिसला फॅशन आणि कल्चरल कॅपिटल म्हणून ओळखतात. आयफेल टॉवर हे जगविख्यात प्रमुख आकर्षण या ठिकाणी आहे. शांघाय, चीन. शांघाय हे इकॉनॉमिकल डिस्ट्रिक्ट म्हणून ओळखले जाते, जे मॉडर्न आणि ट्रेडिशनल चायनीज कल्चरला प्रतीत करते. हाँगकाँग, चायना. पूर्व आणि पश्चिमेमधील गेटवे म्हणून हाँगकाँगची ओळख आहे. बिझनेस आणि तेथील सांस्कृतिक गोष्टींसाठी ते विशेष प्रसिद्ध आहे. सिंगापूर. फायनान्शियल आणि ट्रेड हब म्हणून सिंगापूर प्रसिद्ध आहे. ॲडव्हान्स इन्फ्रास्ट्रक्चर, टेक्नॉलॉजी यामुळे देखील हे जगभरात प्रसिद्ध आहे. Los Angeles, USA. Los Angeles हे ग्लोबल एंटरटेनमेंट कॅपिटल आहे. दुबई, UAE. झपाट्याने वाढत जाणारे बिझनेस हब म्हणून दुबईची ओळख आहे. तेथील आर्किटेक्चर आणि लक्झरी टुरिझम यासाठी ते विशेष प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, जगातील सर्वात प्रभावशाली शहरांची थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली, कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.